नमस्कार, MA recipe and लाईफस्टाईलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज मी इथे इडल्या बनवणार आहे आणि अगदी वेगळ्या पद्धतीने, सांबारसुद्धा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. इडल्यांमध्ये मी मद्रासी पद्धतीने ह्या इडल्या केल्या आहेत आणि चटणीसुद्धा, सांबारही अगदी वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. तर चला बघूया कसा करायचा तो. इडल्यांसाठी मी हे रेशनचेच तांदूळ घेतलेले आहे आणि ह्या प्रमाण हे बघा, हे 3 वाट्या घेतल्या आहेत आणि डाळ त्याच पटीने फक्त 1 वाटी डाळ आपल्याला घ्यायची आहे. ही 1 वाटी डाळ घेतलेली आहे. आता हे पाणी टाकायचं आणि स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचं. डाळ आणि तांदूळ दोन्हीही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि भिजत टाकायचं. तांदूळ आणि डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्यात मी थोडं मेथ्या टाकते आणि पाणी ओतायचं, चांगलं भरपूर पाणी ओतायचं. तांदूळ आणि डाळ छान भिजलेले आहेत आपले. आता हे आपण उपसून घेऊ. ह्या जाळीवर मी सगळं तांदूळ काढून घेते, तसंच डाळ पण मी उपसून घेते. डाळ तांदूळ आपल्याला वाटूनच घ्यायचे आहेत. त्याबरोबर हा शिजलेला भात मी घालणार आहे, कारण बहुतेक साऊथ इंडियन लोक भातच वापरतात, भातच बारीक करून घालतात. मागच्या वेळेला मी पोहे बारीक करून आणि घातले होते, तो व्हिडिओ मी मागच्या वर्षी टाकलेला आहे. आता ह्या वेळेला भात टाकून आणि मी हे वाटणार आहे. अशा प्रकारे डाळ, तांदूळ आणि भात बारीक वाटून घ्यायचा आहे. थोडं बंद चालू करूनच वाटायचं. डाळ, तांदूळ आणि भात हे एकत्र असं संपूर्ण वाटून घेतलं आहे मी. आता हे आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे. रात्रभर ठेवल्यामुळे खूप छान फर्मेंट झालेलं आहे, अगदी सुंदर झालेलं आहे. मी इथे इडलीच्या साच्यांना तेल लावून ठेवलेलं आहे आणि आता बघा हे बॅटरही आपलं छान झालेलं आहे, त्यातही मीठ घातलेलं आहे. आता आपण ह्या इडल्या यात एक एक पळी टाकून आणि इडल्या टाकून देऊ.
आपल्या इडल्या खूप सुंदर झालेल्या आहेत, अगदी इझी इझी निघत आहेत. थोडंसं गार होऊ दिलं की अगदी आपोआप निघतात त्या. आपल्या इडल्या खूपच सुंदर झालेल्या आहे, अगदी स्पॉन्जी झालेल्या आहेत, अगदी मऊ छान झालेल्या आहे. आता आपण सांबार आणि हे सगळंच डिश तयार करू. यावेळेला आम्ही जो सांबार करणार आहे तो थोड्या त्याच्यामधल्या ज्या भाज्या असतात त्या वेगळ्या पद्धतीने टाकणार आहे. मी त्या पातेल्यात पाणी घालून आणि थोडं मीठ घालून शिजवून घेतलेले आहेत. चिंचसुद्धा धुवून आणि गरम पाण्यात मी टाकलेली आहे, म्हणजे चांगला कोळ होतो त्याचा. ही तुरीची डाळ आता स्वच्छ धुवून आणि कुकरमध्ये मी शिजवून घेते. आता अशा प्रकारे आपण शेंगा शिजवून घेतल्या होत्या, वांगी त्यात शिजली होती आणि टोमॅटोसुद्धा मी त्यात टाकले होते. त्याची सालं काढून आणि टोमॅटोसुद्धा चिरून टाकलेले आहेत. सगळं काही मी फोडणीला टाकलं आहे. आता आपण डाळ होते. चवीप्रमाणे आपल्याला यात मीठ टाकायचं आहे आणि हा चिंचेचा कोळ हा मी यात ओतते. सांबार मसाला मी घालते याच्यात. यात थोडं आपल्याला गूळ पण टाकायचा आहे. गूळ टाकलेला आहे. आता चांगली आपल्या इडल्या, सांबार, चटणी सर्व काही तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.